नमस्कार, मी अनिता, Anita's kitchen and garden आपल्या सर्वांचं स्वागत करते. चला, आता शाळा सुरू झालेल्या आहेत मुलांच्या आणि आता सर्व मैत्रिणींची गडबड सुरू झालेली आहे. ती म्हणजे सकाळी सकाळी शाळेला डबा काय द्यायचा. रोज प्रश्न हाच असणार की डबा काय करायचा. तर पोळी भाजी म्हणजे चपाती भाजी आपण नेहमी देतोच, पण मुलांना सुद्धा रोज चपाती भाजी खाऊन कंटाळा येतो. तर मग अशा वेळी आपण डब्यासाठी जरा वेगवेगळं जर खायला दिलं तर मुलंही खुश होतात, शाळेत जायलाही तयार होतात आणि त्यांना आनंद होतो. त्यामुळे आपण अशाच काही आता पदार्थ आपण करणार आहोत, पौष्टिक पदार्थ. तर आपण आज मात्र करणार आहोत अगदी सोपा पदार्थ करणार आहोत. तर उपमा सगळ्यांना माहितीच आहे. उपमा म्हटलं की डोळ्यासमोर आपल्या येतो तो रवा. मग रव्याचा उपमा हा प्रसिद्ध आहे. तसे इतर प्रकारचे देखील आपण उपमा करतो, राजगिऱ्याच्या रव्याचा देखील आपण उपमा करतो. पण आज जो मी उपमा आपल्याला सांगणार आहे तो अतिशय सोपा, म्हणजे चिवड्याचे जे पोहे असतात, जाड भाजलेले चिवड्याचे पोहे असतात, ह्या पोह्यांपासून आपण आज उपमा बनवणार आहोत. हा नवीनच पदार्थ आहे, यूट्यूबला देखील पहिल्यांदाच मी सांगते आहे. तर हा आपण बघूया की भाजलेल्या पोह्यांच्या चिवड्याचा उपमा कसा होतो. चला तर मग सुरुवात करूया आजच्या छानशा रेसिपीला. चला.
तर आपण हे उपम्यासाठी चिवड्याचे जे पोहे असतात, भाजलेले जाड पोहे, ते घेतलेले आहेत. तर हे पोहे मी दोन वाट्या घेतलेले आहेत आणि हे दुकानामध्ये सहज मिळतात, चिवड्याचे पोहे भाजलेले असतात. तर ते आपण आता चाळून घेऊया. दोन वाट्या मी घेतलेले आहेत. तर ते चाळून मात्र घ्यायचे असतात, नाहीतर कचकच असते पोह्यांमध्ये, ती लागू शकते, म्हणून ती छान चाळून घ्यायचे. तर आता हे चाळलेले पोहे मी मिक्सरला असे रवाळ वाटणार आहे. जसा रवा असतो ना तसेच हे आपल्याला रव्याच्या बरोबरीचे वाटायचे आहे. म्हणजे जसा रवा असतो त्याच टेक्स्चरमध्ये हे आपण पोहे सरसरीत वाटून घेणार आहोत. हे पहा, आपण बघू शकता जसा अगदी रवा असतो सेम तसंच आपण वाटलेलं आहे, त्या टेक्स्चरमध्ये रव्याच्या वाटलेलं आहे. तर आपण आता हे उपम्यासाठी हा रवा आपला असा सरसरीत तयार झालेला आहे. तर आपण आता गॅस ऑन करून कढई गरम करून तेल गरम करतो आहोत. त्यामध्ये आपण हे तीन चमचे साधारण तेल मी घातलेलं आहे. त्यामध्ये सर्वप्रथम आपण मोहरी घालूया. मोहरी तडतडली की ही मी उडीद डाळ घेतलेली आहे, एक मोठा टेबलस्पून घेतलेला आहे आणि मी दोन तास ही डाळ भिजत ठेवली होती उडदाची, तर एक मोठा चमचा आहे. तसंच ही मो एक मोठा चमचा टेबलस्पून ही चणा डाळ आहे, ती देखील मी दोन तास भिजत ठेवली होती. या दोन्ही डाळी मी दोन तास भिजत ठेवल्या होत्या आणि त्यानंतर छान आता भिजलेल्या आहेत, त्या देखील आता फोडणीत टाकून छान परतायच्या आहेत. तर त्यांचा आता रंग बदललेला आहे. त्यानंतर आपण हे दहा ते पंधरा कढीपत्ते टाकलेले आहेत, कढीपत्त्याची पाने.
यामध्ये मिरचीचे मी चार पाच तुकडे घातलेले आहेत.
तर कढीपत्त्याची पानं देखील आपली छान चुरचुरली आहेत. हे भाजले शेंगदाणे एक मोठा चमचा मी टाकलेले आहेत, हळद टाकलेली आहे, थोडीशी कोथिंबीर घातली आहे.
आणि त्यानंतर हा जो रवा होता आपण पोह्यांचा केलेला चिवड्यांचा, तो आपण छान परतून घेतो आहोत. आणि बाजूला मी हे दोन वाट्या पाणी ठेवलेलं आहे. आपले दोन वाट्या पोहे होते त्यामुळे आपण दोन वाट्या पाणी ठेवलेलं आहे गरम करत. आणि आता हे छान आपण परतून घेतलेलं आहे फोडणीमध्ये, जास्त परतवायचं नाही. तर आता हे पाणी आपण थोडं थोडं करून ओतायचं आहे. जसं आपण उपम्याला पाणी घालतो गरम, त्याच पद्धतीने हे पाणी ओतून घ्यायचं थोडं थोडं, आवश्यकता लागेल तसं वा-, ओतायचं आहे पाणी. तर मला हे दोन वाटीतलं एवढं पाणी लागलेलं आहे. तर हे आता मी साखर घातली आहे अर्धा चमचा, थोडं मीठ घातलेलं आहे चवीनुसार. आणि पुन्हा आपण हे छान परतून घेतो आहोत. तर दोन वाटी पोहे असतील तर दोन वाटी आपण पाणी गरम करून घ्यायचं आहे कडकडीत, पण पाणी आपण थोडं थोडं करूनच घालायचं आहे. तर मला दोन वाटी पाणी घेतलं होतं. तर हे पहा, लिंबाचा एक अर्धा लिंबाचा मी रस घातलेला आहे, त्यामुळे चव खूप छान येते. पुन्हा रस घातल्यानंतर आपण ते परतायचं आहे. तर आपला उपमा जवळजवळ तयार झालेला आहे. तर आपण आता त्यावर वरून हे ओलं खोबरं आणि कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर पुन्हा एकदा हे छान असं परतून घ्यायचं. पहा किती रंग छान दिसतोय आणि अतिशय सुंदर असा हा पदार्थ झालेला आहे. तर हा नवीनच पदार्थ आहे. हे तूप घातलं आहे एक चमचा मी, त्या तुपामुळे उपम्याला स्वाद खूप छान येतो. आणि आता आपला हा उपमा खाण्यासाठी तयार झालेला आहे. एकदा उलटसुलट आपण परतलेला आहे. नवीन पदार्थ आहे, चवीला खूप छान लागतो. तर आपण आता गॅस बंद केला आहे आणि आता आपण प्लेटमध्ये हा उपमा आपला घेतलेला आहे काढून. तर आपण आता हा आपल्या मुलांच्या डब्यामध्ये भरूया. तर छोटासा टिफिन बॉक्स आहे हा, त्यामध्ये आपण आता हा बॉक्स, हा जो उपमा आहे तो आपण भरूया. वरून थोडंसं ओलं खोबरं घालायचं आहे. गरम गरम हा खूपच छान लागतो. हे चार खजूर आहेत ते देखील मी ठेवते आहे. मुलं छोटी असेल तर बिया काढून टाकायच्या आहेत, मोठी असेल तर बिया काढतील, पण छोटी मुलं असेल तर बिया काढायच्या आहेत. आणि त्यानंतर हा टिफिन बंद करायचा आहे आणि आपल्या शाळेतल्या मुलांचा डबा आपला तयार झालेला आहे. अशा प्रकारे आपला उपमा डब्यामध्ये ठेवलेला आहे.
चा तर मग अशा प्रकारे भाजके जे चिवड्याचे पोहे असतात भाजलेले, त्या चिवड्यांचा उपमा आपला खाण्यासाठी तयार झालेला आहे, म्हणजे शाळेच्या डब्यात देण्यासाठी तयार झालेला आहे. तर नवीन पदार्थ आहे, तुम्ही नक्की एकदा घरी करून बघा. मुलांना देखील आवडेल आणि तुम्हाला देखील आवडेल. जर तुम्हाला आवडला तर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण आपला अमूल्य वेळ देऊन आमचा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानते. धन्यवाद देते. नमस्कार.